चिंचवड येथील श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज प्राप्त श्री मंगलमूर्तीची पारंपरिक माघी रथयात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात प्रारंभ झाली. श्री मोरया गोसावी महाराजांनी सुमारे 526 वर्षापूर्वी सुरू केलेली ही यात्रा अखंडपणे सुरू असून यंदाही मोठ्या भक्त समुदायाच्या उपस्थितीत तिचे आयोजन करण्यात आले. पालखी 8 फेब्रुवारीला चिंचवड येथे परतणार आहे. चिंचवड येथील गाणपत्य संप्रदायातील महान संत श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी महाराज यांना सन 1489 मध्ये मोरगावच्या पवित्र श्री गणेश कुंडातून प्राप्त झालेले श्री मंगलमूर्ती माघ महिन्यात मोरगाव येथे नेण्याची परंपरा सुरू केली. ही परंपरा गेल्या 526 वर्षाहून अधिक काळ अविरतपणे सुरू आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.